कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सातबारा कोरा झालाच पाहिजे, सातबारा कोरा झालाच पाहिजे.
कर्जमाफीसाठी प्रहार रस प्रहारचा रस्त्यावर एल्गार, टाकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. शेतकरी कर्जमाफी व विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज प्रहार पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आंदोलन करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील टाकळी फाटा येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, लोकस्वराज्य आंदोलन आणि इतर विविध संघटनांचा पाठिंबा मिळाला. शेतकऱ्यांच्या समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी नगर मनमाड महामार्ग अडवून जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे परिसरात वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलकांना रस्त्याच्या कडेला हलवले. काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ओढत रस्त्याच्या बाजूला नेल्याचे दृश्य पाहायला मिळाले. प्रहार संघटनेने स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हे आंदोलन होते आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संघर्ष सुरूच राहील. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी शासन विरोधात जोरदार घोषणा देत तीव्र असंतोष व्यक्त केला. यावेळी मनसेच्या वतीने तालुकाध्यक्ष अनिल गायकवाड आणि अनिल गाडे व मनसे सैनिकांनी उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा दिला. तसेच मराठा क्रांती मोर्चाचे ॲडव्होकेट योगेश खालकर आणि यो लोकस्वराज्य आंदोलनाचे ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी देखील उपस्थित राहून पाठिंबा दिला. यावेळी प्रहार संघटनेचे सागर अहिरे, बद्रीनाथ शिंदे, विलास परजणे, हरिश्चंद्र शिंदे, संदीप शिंदे, दत्तात्रय भोसले, पोपट जगताप, अरुण वाघमारे, प्रवीण भुजाडे, गोरख उर्से, भाऊसाहेब सांगळे आदींसह दिव्यांग बांधव आणि प्रहार संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Samrat News वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.
तालुक्यामध्ये या ठिकाणी टाकळी फाटा येथे सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आणि प्रहार पक्षाच्या बच्चूभाऊ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर बघायला गेलं तर सरकार स्थापन होण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांनी पक्षवाईज त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं का आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस त्या ठिकाणी आणू. परंतु एकीकडे सरकारला त्या ठिकाणी विसर पडलेला दिसतो, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. त्याच्यामुळं प्रमुख मागणी घेऊन आम्ही शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी सातबारा कोरा झाला पाहिजे, दुधामधली ती भेसळ आहे ती थांबली पाहिजे. त्या ठिकाणी प्रति लिटर गाईच्या दुधाला पन्नास रुपये भाव, म्हशीच्या दुधाला त्या ठिकाणी साठ राव साठ रुपये भाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. दिव्यांगांना त्या ठिकाणी देखील मानधन त्या ठिकाणी वाढवलं पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
या ठिकाणी जर बघायला गेलं तर एकीकडे शेतकरी आपले जे काही कृषी मंत्री आहेत ते रम्मी खेळताना आम्हाला मंत्रालयात दिसतात. आम्ही काबड कष्ट करून त्या ठिकाणी शे शेतीचं काम करत असतो आणि विधिमंडळामध्ये आमचे त्या ठिकाणी प्रश्न मांडले गेले पाहिजे, त्या ठिकाणी जी काही आश्वासन दिली ती पूर्ण झाली पाहिजे. पण दुर्दैवाने त्यांना त्या ठिकाणी खुर्चीवर बसल्यानंतर शेतकऱ्यांचे आम्ही नेते आहोत अशी कळवळा फक्त निवडणुकीपुरती दाखवायची आणि निवडणूक झाल्यानंतर शेतकरी वाऱ्यावर सोडून द्यायची अशी दुर्दैवी परिस्थिती या सरकारने त्या ठिकाणी आणलेली आहे. जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या आधारभूत किंमत ही दिली पाहिजे, ही किती वर्षापासूनची मागणी आहे. आणि जवळपास जर बघायला गेलं तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे मुलंच त्या ठिकाणी विधान विधानमंडळामध्ये बसलेले आहे, परंतु तिची जाणीव त्यांना त्या ठिकाणी राहिलेली नाही. गेंदाड्याच्या काटा कातड्यासारखं त्यांचं काही शरीर झालेलं आहे का, त्यांचे काही विचार झालेले आहे का? दुर्दैवाने आज शेतकरी प्रत्येक पुत्राला वाटतं का बुवा यांच्यामध्ये हे विचार का होत नाही. जर एकीकडे जर त्यांच्या मतदारसंघात ते ते आल्यानंतर प्रत्येक वेळी आश्वासन देत असतात, आम्ही असं करू, आता तुम्ही काळजी करू नका, तसं करू, परंतु दुर्दैवाने कुठलीही त्या ठिकाणी अंमलबजावणी करत नाही. त्याच्यामुळं आमची आर्त हाकी सगळी शेतकऱ्यांची काबाड कष्ट सगळे लोक या ठिकाणी उभे आहे का प्रत्येकाला वाटतं का आपल्याला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजे. आधारभूत किंमत किती वर्षापासून सांगितलेली पण परंतु आधारभूत किंमत मिळत नाही दुर्दैवाने. तर त्याच्यामुळं आमची सरकारला आर्त हाक आहे का आमची कळकळीची भावना, सर्व शेतकऱ्यांची भावना सरकार पुढं मी नतमस्तक होतो, परंतु आमची आधारभूत किंमत शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, सातबारा कोरा करतील, हेच तुमचं आश्वासन आहे, फक्त हे पूर्ण करा एवढी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
पक्षाच्या वतीने व सर्व सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने टाकळी फाटा कोपरगाव येथे नगर मनमाड हायवे येथे जे चक्काजाम आंदोलन चाल करण्यात येत आहे. आमची शासनाला व बच्चू कडू साहेबांची एकच विनंती, त्यांना विनंती आहे शासनाकडं का सातबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. एवढी शा दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये शा महाराष्ट्र शासन सरकारने जेव्हा आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना तर सातबारा कोरा करू, आतापर्यंत सहा महिने झाले इलेक्शन होऊन, पण सातबारा अजूनपर्यंत कोरा झालेला नाही. शासनाला विनंती आहे लवकर लवकर सातबारा कोरा करावा, नाही जर सातबारा कोरा केला नाही तर आमचं तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, यांनी शासनाने नोंद घ्यावी. जय.
शेतकऱ्याला फसवायचं काम चालवलेलं आहे. या सरकारने कुठंतरी थांबवलं पाहिजे. जर या सरकारने जर थांबवलं नाही तर यांना आहे ना मंत्रालय सुद्धा फिरून देणं कठीण करणार आहे आम्ही. एक लक्षात ठेवा, हा हे सरकार माजल्यावानी करून राहिलं. हे तिन्ही हे तिन्ही ते तिन्ही सरकार आहे ना हरामखोर आहे. हे सरकारला आहे ना टाळ्या लागल्याशिवाय राहणार नाही आम्ही. हे सरकार करतं काय? हा या सरकारला आहे ना जाग आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारचे हात पाय त्यांची गाडी तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारला आहे ना वस्तीवर आणल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याला फसवलंय आरामखोरांनी. हा हे शेतकरी कर शेतकऱ्याचा बिचाऱ्यांचा जीव घेतलेला आहे या सरकारने. हा हे तीन जे तिन्ही सरकार आहे ना हे एकत्र झालेले. या हरामखोरांना एकच सांगतो, जर तुम्ही रस्त्यावर आले तर तुम्हाला एकही शेतकरी फिरून देणार नाही, याद राखून ठेवा. हा तुमच्या बापाची चौथ आहे का? हा हरामखोरा हो.
याद राखून ठेवा, जो मंत्री को- कोपरगावला येईल ना त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही आम्ही. जे काय होईल ते आम्ही पाहून घेऊ.
अरे अपना भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू.
शेतकरी एकजुटीचा.
अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय? रमी बहादर कृषी मंत्र्यांचा, रमी बहादर कृषी मंत्र्यांचा.
कोपरगाव शहरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्याचा करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंदोलनाचा उद्देश हा होता की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतो या देशातला केंद्रातलं सरकार असो किंवा राज्यातलं सरकार असो, ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न मांडला जातो, शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं जातं. मात्र गेल्या काही वर वर्ष सत्तेत असताना देखील या लोकांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आपण बघितलं असताना साठ ते सत्तर टक्के आमदार असतील किंवा खासदार असतील, शेतकरी म्हणून शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व म्हणून ज्यावेळेस निवडून जातात त्यावेळेस त्यांना जाणीवपूर्वक या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा विसर पडतो. खरं तर सातवा वेतन आयोग लागू होण्याकरता संपूर्ण प्रशासन एकत्र येतं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता मात्र एकही आमदार खासदार आपला शब्द बोलत नाही. आज बघितलं गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या विषयी हेटाळणीपूर्वक वक्तव्य केलं जातं. शेतकऱ्यांना दिलेलं जा दिलं जाणारं अनुदान, त्या अनुदानातून तुम्ही चपला घेतात, बुटं घेतात, यांच्या ह्या हरामखोरांनी हे पैसे खिशातून दिलेले असतात का? दुसऱ्या दुसऱ्या प्रकारे महाराष्ट्रातला कृषी मंत्री मंत्रालयात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी स्वामी स्वामीनाथन समितीच्या आयोगाप्रमाणे आयोजित केलेल्या भाववाढीचे प्रश्न मांडण्याऐवजी जर रमी खेळत असेल तर शेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. आता इथं आंदोलन करताना आम्हाला सांगितलं गेलं की आंदोलन होत असताना गाड्यांची लाईन लागली. माझी सरकारला विनंती आहे की जर शेतकऱ्यांच्या आत्महत्येची लाईन लागली जाते त्याकडे जर तुमचं लक्ष नसेल तर तुमच्या आत्मा तुमच्या हत्तीची लाईन हा शेतकरी लाव लावल्याशिवाय राहणार नाही, हेच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
हिंदू शेतकऱ्यांचे दर दिवसाला दहा शेतकरी आत्महत्या करीत आहे. मग या हिंदू शेतकऱ्यांबद्दल सरकारला कळवळा नाही का? शेतकऱ्यांचा सातबारा त्यांनी रामाचं रामाच्या नावानं हे मत मागतात, म्हणून रामाचं वचन जर यांना पाळायचं असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.